विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. दीपक भाऊ बोऱ्हाडे.
तुमच्या आमच्या कल्याणासाठी ज्यांनी आपला देह झिजवला त्या तमाम समतावादी बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज या श्रीगोंद्याचे भावी आमदार अण्णासाहेब शेलार यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित या महाराष्ट्राच्या ओबीसींचा बुलंद आवाज, ज्यांनी ओबीसींचं आरक्षण अबाधित राखण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावली, असे आमचे मार्गदर्शक मोठे भाऊ नवनाथ आबा वाघमारे, या मंचावर उपस्थित ज्यांचा उल्लेख मी भावी आमदार केला असे अण्णासाहेब शेलार, वंचित आघाडीचे नेते आमचे बंधू अरुण आबा जाधव, ज्यांनी आता अत्यंत जोशमध्ये भाषण केलं असे तय्यब भाई, सुरेखाताई, या मंचकावर उपस्थित सर्वच मान्यवर, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या समोर एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व जनसमुदाय, विशेष करून माझ्या माय माऊल्या, सर्वांना जय ओबीसी, जय भीम, जय मल्हार. खरं म्हणजे आता बोलून भरपूर झालंय, मी काही आपला फार वेळ घेणार नाही, परंतु आम्ही ज्या ठिकाणी या निवडणुका लढतोय, आमचं वाटोळ झालं, सांगितलं पाण्याचे प्रश्न, आमच्या एम I D C हाताला काम नाही, शिक्षण नाही, आमचं वाटोळ झालं याला एकच कारण मायबाप हो, ते म्हणजे आमच्या महापुरुषांनी आम्हाला जी शिकवण दिली ती शिकवण आम्ही समजलो नाही. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की politics is the master key. आणि त्या पुढे जाऊन बाबासाहेबांनी आम्हाला एक संदेश दिला की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला शासनकर्ती जमात बनायचंय. हे शासनकर्ती जमात बनायचंय का सांगितलं असेल? छत्रपती शिवराय सुद्धा राजेच होते ना, त्यांचे वडील सरदार, त्यांच्याकडे नोकर चाकर, आता आताच्या भाषेत आपला बंगला म्हणजे किल्ला सगळं होतं. पण शिवरायांनी ठरवलं की स्वराज्य पाहिजे, स्वतःच राज्य पाहिजे. हे राज्य फार महत्वाचं आहे. आणि दुर्दैवानं आम्ही या महापुरुषांची शिकवण आमच्या लक्षात राहिली नाही आणि आम्ही या सत्तेपासून दूर गेलो, म्हणून आमचं वाटोळ होत चाललंय. म्हणून या सत्तेकडे आम्ही गेलो पाहिजे आणि ही सत्तेची लढाई आहे.
खऱ्या अर्थानं आज मी तुमच्या समोर या ठिकाणी बोलतोय, ही मान्यवर मंडळी या ठिकाणी बसली, आपण सुद्धा ताट मानेनं वागता बोलता, याला जबाबदार कोणी असेल तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं, पण तुम्हाला आम्हाला खरं स्वातंत्र्य मिळालं ते सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे पन्नास ला, ज्या दिवशी या देशाला संविधान मिळालं. आणि त्या संविधानामध्ये ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या आमच्यासाठी आरक्षणाची तरतूद झाली, या आरक्षणानं आमचं कल्याण करण्याचं काम केलं. मी नेहमी सांगत असतो अरुणाबा की आरक्षण आमचं कवच कुंडल आहे, पण आमच्या ओबीसीला एक कळलंच नाही आबा. या आमच्या आंबेडकरी जनतेनं बाबासाहेबांना बाप मानलं. मी नेहमी सांगत असतो की बाबासाहेब तुमचे बाप नंतर, बाबासाहेब पहिल्यांदा आमच्या चारशे जातींचे ओबीसीचे बाप आहेत. कारण घटनेतलं तीनशे चाळीस कलम पहिल्यांदा ओबीसी साठी दिलं, नंतर एस सी एस टी साठी. आज या ओबीसीचं आरक्षण मिळाल्यामुळं, या आरक्षणाच्या लाभामुळं आमचे लेकरं शिकले, नोकऱ्यांना लागले, ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद मेंबर झाले. आज ते आरक्षण संपलंय. या ओबीसीचं आरक्षण संपलं, राजकीय आरक्षण तर केव्हाच संपलं. येणाऱ्या काळामध्ये आमच्या लेकरा बाळांचं भविष्य खराब होणार आहे, आमचं शैक्षणिक शासकीय आरक्षण संपणार आहे. आणि ज्या बापानं आम्हाला आरक्षण देऊन आम्हाला या प्रगतीच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं, आज आमचं आरक्षण धोक्यात असताना त्याच बापाचं रक्त, त्याच बाबासाहेबांचा नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमचं आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात आहेत. हे फक्त निवडणूक नाहीये मायबाप हो, हे आमच्या लेकरांच्या भविष्याचं संरक्षण करण्याची एक संधी आम्हाला आहे. आणि या संधीचं आता जर आम्ही सोनं नाही केलं, आम्ही आमच्या बापाला काही म्हणत नाही. मी या ठिकाणी गोरख भाऊंचं विशेष अभिनंदन करायचं, जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा गोरख भाऊंसाठी, कारण उमेदवार एकदा उभा राहिला की तो मागे यायचंच नाही म्हणतो. पण गोरख भाऊंनी या ठिकाणी पुढचा विचार केला, आमच्या लेकरा बाळांचा विचार केला आणि या ठिकाणी अण्णासाहेबांना पाठिंबा दिला, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आरक्षण या ठिकाणी संपतंय आणि बाळासाहेब या ठिकाणी आमच्यासाठी मैदानात पुन्हा आले. आज जर या ठिकाणी आमचे उमेदवार निवडून गेले नाही तर या विधिमंडळामध्ये आरक्षण तुमचे आमच्या लेकरांचं संपणार आहे. म्हणून ही एक शेवटची संधी आमच्या लेकराबाळांची साठी आहे. आम्ही आमच्या बापाला नाव ठेवलं नाही, आमच्या आच्याला नाव ठेवलं नाही, कारण ते अडाणी होते, अज्ञानी होते. त्यांच्या अज्ञानाचा फायदा इथल्या प्रस्थापितांनी, धनदांडग्यांनी, जात दांडग्यांनी घेतला. पण आता आमचे लेकरं लय हुशार झालेत भाऊ. बाबा तुम्हाला कोणी बोलणार नाही, पण आम्हाला लेकरं बोलतील. ताई आता लेकरं लय हुशार लेकरं म्हणतील साहेब की अरे ज्यावेळेस अण्णासाहेब सर्वस्व पणाला लावून आमच्या ऋषिकेश भैयानं सांगितलं, ज्या बाबासाहेबांनी आरक्षण दिलं त्यांचा नातू आरक्षण वाचवायला मैदानात होता. अण्णासाहेब सर्वस्व पणाला लावून निवडणूक लढवत होते, तर तू काय करत होता भामट्या? याचा झेंडा, याचा उदो उदो, त्याचा जय जयकार. म्हणून आम्हाला जर आमच्या लेकरांच्या शिव्या खायच्या नसतील आणि त्यांचं भविष्य अंधकारमय करायचं नसेल तर गॅस सिलेंडर शिवाय पर्याय नाही. मी या ठिकाणी जाफरभाई मुद्दाम आलोय. गवते साहेब, मी पंढरपूर या ठिकाणी धनगर समाजाचे बांधव किती आहेत तिथं? मी पंढरपूरला सोळा दिवस उपोषण केलं गवते साहेब आरक्षणासाठी. ओबीसीच्या लढ्यामध्ये आम्ही होतो, पण आरक्षणासाठी त्या ठिकाणी सोळा दिवस उपोषण केलं. हा फडणवीस ज्यावेळेस दोन हजार चौदाला बारामतीला आंदोलन चालू होतं तिथं आला आणि काय म्हणला की तुम्ही आम्हाला सत्ता द्या, या महाराष्ट्रात दोन नंबरचा समाज धनगर समाज आहे, मी सत्तेत आलो की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. आणि ज्यावेळेस हा भामटा मुख्यमंत्री झाला तर काय म्हणला की मी मुख्यमंत्री तर धनगरामुळे झालोच, पण मी आमदार सुद्धा धनगरांमुळे झालो, कारण माझ्या मतदारसंघामध्ये धनगरांची संख्या मोठी आहे. आणि हे दहा लोकांमध्ये म्हणला, दहा हजाराच्या सभेत म्हणला, मी त्याचा साक्षीदार आहे. दहा वर्ष झाले, आरक्षण मिळालं का? नाही मिळालं भावांनो. मी आता सोळा दिवस आमच्या सोबत सहा बांधव पांडुरंगाच्या नगरीमध्ये बसलो होतो.
हे जातीवादी एकनाथ शिंदे लिखित दिलं आम्हाला, लिखित गवते साहेब, पंधरा दिवसात तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. मिळालं आरक्षण? नाही मिळालं भावांनो. म्हणून आता आमचा खरा लढा या भाजप विरोधात आहे असं मी मानतो, कारण यांनी आम्हाला फसवून सत्ता घेतली, आमची मजाक उडवायचं काम केलं. म्हणून या मतदारसंघातल्या विशेष करून माझ्या धनगर बांधवांना, माझ्या मायमावल्यांना माझी विनंती आहे, अहिल्याबाई होळकरांच्या जन्मानं पावन झालेली ही भूमी आहे आणि आता आम्ही शपथ घेतली पाहिजे की आमचं मत सिलेंडरलाच, कारण बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुमचे आमदार निवडून आणा आणि तुम्ही तुमचं काय प्रश्न असेल तो सोडवून घ्या. म्हणून भावांनो, या सगळ्यांनी आम्हाला फसवलंय. इथल्या तमाम ओबीसींना माझी विनंती आहे की ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. या लढाईमध्ये आता जर आम्ही याच्या त्याच्या दावणीला बांधलो, जे बांधव आमचे इकडे तिकडे प्रचार करतात त्यांना विनंती आहे, हरकत नाही, तुम्ही कोणत्याही पक्षाचा प्रचार करत असा. आमच्या शेजारी परभणीमध्ये जानकर साहेबांना उमेदवारी दिली, प्रचार यांनी भामट्यांनी आमच्या जानकर साहेबांच्या गाडीमध्ये बसून केला. तिकडं बीडमध्ये पंकजा ताईला उमेदवारी दिली, पंकजा ताईच्या गाडीमध्ये बसून प्रचार केला, पण मतं दिली नाहीत. पण आता जे इथं नाहीत आणि या तीनही चोट्ट्यांचा, भामट्यांचा मी चोट्टे मुद्दाम म्हणतो, कारण यांनी जी हजारो कोटीची संपत्ती जमवली ती तुमच्या आमच्या टॅक्स मधून, तुमच्या आमच्या पैशातून त्यांनी चोरलेली आहे. पण जे आमचे भाऊ या चोट्ट्यांच्या गाडीमध्ये फिरत असतील त्यांना माझी विनंती आहे की आमच्या मेंढराच्या कळपामध्ये संध्याकाळी ज्यावेळेस मेंढरं चरून येतात आणि ते बारीक बारीक कोकरं असतात, हजारो मेंढ्यांमध्ये ते बरोबर आपल्या आईजवळ जातात आणि दूध पितात, दुसऱ्या मेंढीजवळ जात नाही. त्याप्रमाणे आमच्या धनगर भावांनी, समस्त ओबीसी बांधवांनी कुणाच्याही गाडीत फिरा, कुणाच्याही तिकडे काय करायचं ते करा, पण वीस तारखेला बटन दाबत असताना फक्त आणि फक्त सिलेंडरचं बटन दाबा. आणि आम्ही जे म्हटलो की भावी आमदार अण्णासाहेब शेलार यांची प्रचार सभा, आमचा शब्द खरा करा, आमच्या लेकरा बाळांचं भवितव्य सुरक्षित ठेवा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.